नमस्कार, ॲडव्होकेट योगेश माखणे, अध्यक्ष लोकसंघर्ष पक्ष. मित्रांनो, आज काही बातम्या वाचून मन अक्षरशः पिळवटून निघालं. कारण एक शेतकऱ्याचा मुलगा असल्याने आणि माझी पण थोडीफार का असेना लातूर जिल्ह्यातल्या निलंगा तालुक्यामध्ये शेती असल्याने, भलेही मी शहरामध्ये जन्मलो, माझं शिक्षण शहरामध्ये झालं, पण जाणं येणं गावाकडं असल्यामुळं शेतीची काय दुरावस्था आहे आणि शेतकऱ्याची काय वाईट परिस्थिती आहे हे मी जवळनं बघतो. त्यात आज ज्या काही बातम्या वाचायला मिळाल्या त्या प्रसिद्धी माध्यमांमध्ये, म्हणजे आपल्या न्यूज चॅनल असतील, न्यूजपेपरवाले असतील, हे कधीही मथळा देणार नाहीत, पण मी सांगतो ती बातमी काय आहे. भारत सरकारने कापूस आयात करायचं ठरवलेलं आहे. म्हणजे का आयात होतच असतो कापूस किंवा इतरही अन्नधान्य, कडधान्य, तेल हे आयात होत असतं, पण त्याच्यावरचा आयात कर कमी करायचं ठरवलंय. हे भाजप सरकार आहे ना, हे देशाला तर विकलेलंच आहे यांनी, हे आता आपल्याला देखील विकायला निघालेले आहेत. कारण हे भाजप सरकार फक्त भारतातल्या एक टक्का लोकांसाठी काम करतंय, ज्या एक टक्का लोकांकडे सगळी संपत्तीची आता साठवणूक झालेली आहे. यांना गोरगरिबांबद्दल, यांना शेतकऱ्याबद्दल कोणती आस्था, कोणती भावना राहिलेली नाहीये. आज जर का कापूस आयात केला तर त्याला सहा हजार रुपये भाव मिळणार आहे प्रति क्विंटल, आणि शेतकऱ्याचा खर्चच आज साडे नऊ हजार रुपये आहे. मग तुम्ही मला सांगा की तो शेतकरी जगणार कसा? सरकारने जो हमी भाव दिलेला आहे तो सात हजार एकशे पन्नास रुपये दिलेला आहे, तरी देखील तरी देखील जवळजवळ दोन अडीच हजाराचा फरक आहे. आणि जर का कापूस आयात केल्यानंतर त्या कारखानदाराला, त्या व्यापाऱ्याला जर का तो सहा हजार रुपयात मिळणार असेल तर तो माझ्या शेतकऱ्याचा कापूस का विकत घेईल? बर, आयात केलेला कापूस सहा हजाराला मिळाला म्हणून आम्ही जे हे कपडे घालतोय ते स्वस्त झालेत का? उलट दिवसेंदिवस चांगल्या प्रतीच्या कपड्यांची किंमत वाढत चाललेली आहे.
हीच गोष्ट तूरडाळीबाबत, हीच गोष्ट सोयाबीन बाबत, ज्वारी बाबत, गहू बाबत, हरभऱ्याबाबत. ज्या वेळेस पीक काढणीला येतं आणि काढलेलं पीक पुढच्या महिन्या दोन महिन्यामध्ये बाजारात विकायला येणार असतं, त्याच वेळेस हे भाजपचं सरकार विदेशामधनं शेतीमाल आयात करतं आणि इथल्या शेतकऱ्यांचे भाव पाडले जातात. माझा प्रश्न आहे, हे रंगा बिल्ल नक्की कोणासाठी काम करतायत? हे भारतातल्या शेतकऱ्यांची मतं तर घेतायत, पण भारतातल्या एक टक्का अंबानी अदानी सारख्या लोकांसाठी काम करतायत. विदेशामध्ये बसलेले यांचे जे चाटे आहेत, यांचे जे देणगीदार आहेत, त्या कारखानदारांसाठी हे काम करतायत. आज कृषीप्रधान असलेला भारत देश यांनी या पद्धतीने संपवायचं चाललेलं आहे. म्हणजे काही दिवसांमध्ये गावं ओसाड पडतील, शहरांची बजबजपुरी झोपडपट्ट्या तयार होतील आणि यांच्या अंबानी अदानी आपल्या शेत्या कवडी मोल किमतीमध्ये विकत घ्यायला तयार असतील. हे लोकसंघर्ष कधीही होऊन देणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल, प्राण गेला तरी चालेल, पण आम्ही ह्या अंबानी अदानीला आमची शेती विकू देणार नाही. पहिला तर निषेध आहे या भाजप सरकारचा. निवडणुका आल्या की मोठ्या मोठ्या वल्गना करायच्या, शेतकऱ्यांसाठी मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या आणि प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या हातात पडतंय काय? ठेंगा. आम्हाला हे कदापि मान्य नाहीये. यासाठी मित्रांनो आम्ही हा लढा चालू केलेला आहे. आमचा लढा गावोगावपर्यंत पोहोचतोय. आम्हाला नवीन नवीन सदस्य सामील होत आहेत. तुम्हाला देखील विनंती आहे की तुम्हाला जर का वाटत असेल की ही शेती टिकली पाहिजे, हा जो बळीराजा आहे हा जिवंत राहिला पाहिजे, हा जो जगाचा पोशिंदा आहे हा चांगला जगला पाहिजे, तर तुम्ही आमच्या बरोबर सामील व्हा. व्हिडिओच्या शेवटी किंवा व्हिडिओच्या खाली आम्ही काही फोन नंबर दिलेले आहेत, त्या फोनवरती फोन करा आणि सदस्य व्हा. ही परिस्थिती आपण नक्की बदलवू शकतो. अहो हे कोणी नाही आहेत, हे राष्ट्रवादी काँग्रेस, बीजेपी, शिवसेना किंवा जे तत्सम पक्ष आहेत ना, हे कुणी नाही आहेत. आपण घाबरलेलो आहोत किंवा आपण हतबल झालेलो आहोत, या परिस्थितीचा फक्त ते गैरफायदा घेत आहेत. अहो आपण जर का शंभर जण चौकात उभे राहिलो ना तर ह्यांची काय टाप आहे आपल्याला प्रश्न विचारायची, खाली मान घालून निघून जातील. ही यांची लायकी आहे.
पण आपण भित्रे बनलेलो आहोत, आपण लाचार बनलेलो आहोत, याचं दुःख लोकसंघर्षाला जास्त आहे. पण लोकसंघर्ष लाचार बनणार नाही, लोकसंघर्ष भीक पण मागणार नाही, लोकसंघर्ष लढा देणार आहे. होय, लढा देणार आहे. कोणासाठी देणार आहे? माझ्या शेतकरी बांधवांसाठी देणार आहे, माझ्या ग्रामीण भागातल्या युवकासाठी देणार आहे. हे राज्य आपण घडवू शकतो, चांगल्या प्रकारे टिकवू शकतो. गरज आहे ती आपण सगळ्यांनी एकत्र येण्याची. आणि म्हणून मित्रांनो परत एकदा आव्हान करतो, खाली दिलेल्या फोन नंबरवरती फोन करा, मेसेज करा, आमचे सदस्य व्हा, पदाधिकारी व्हा, एक संघटन उभं करा. एके दिवशी आपण निवडून येऊ आणि यांना दाखवून देऊ की राज्य कसं करायचं असतं ते, शेतकरी कसा पोसायचा असतो ते, कसा जपायचा असतो ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.